Yes, good evening. चला, कोण कोण आलंय? येस, माझा आवाज एकदा क्लिअर आहे का सांगा. माझा आवाज येतोय? येस, चला. येस सतीश, गुड इव्हनिंग बाळा. येस, माझा आवाज एकदा क्लिअर आहे का मला सांगा. माझा आवाज येतोय? Yes, all clear sir. Okay, ठीक आहे. चला, एक 5 मिनिटामध्ये सगळेजण. येस गोपाल, अच्छा गोपाल, येस, ओके बाळा, गुड इव्हनिंग, हॅपी मॉर्निंग, <laughs> नमस्कार. आवाज आहे ना? अच्छा ठीक आहे. चला, एक 2 मिनिटं वाट बघू आपण आणि मग आपण आपलं लेक्चर सुरू करू. ओके, होय. चला, बाकी कोण कोण राहिलंय? येस कल्याणी, नमस्कार. जगदीश मॅम, स्पेशल मराठी ग्रामरची बॅच अवेलेबल आहे का? येस बाळा जगदीश, आहे आहे. चला, करायची सुरुवात. Yes Jyoti, <laughs> yes, very good. चला चला आपण सुरुवात करूया. चला, Shri Academy या स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय शिकवते. Shri Academy ही आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे बाळांनो? तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. Okay, yes Satish, yes, good evening. चला, करायची सुरुवात. बघा, प्रश्न पहिला बघा, पुढील विधाने वाचा. अ काय सांगते विधान बघा. वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे होय. ब वाक्य काय आहे? वाक्यातील पदांना, मी कायम सांगते काय करायचं, अंडरलाईन करायचं. वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे हे पहिलं आहे. ब काय सांगते की वाक्यातील शब्दांना पद म्हणतात. क म्हणते वाक्य म्हणजे शब्दांची मांडणी. चला, यामधलं योग्य उत्तर कोणतं आहे ते सांगा.
येस, काय उत्तर असणार आहे याचं? Yes Satish, Gopal, Priya, Mahesh, yes. चला बघा बघा हा, वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे. हो, हे बरोबर आहे. वाक्य म्हणजे काय? पूर्ण अर्थाचे बोलणे. येस, बरोबर आहे. वाक्यातील शब्दांना पद असे म्हणतात. म्हणजे आपण असं म्हणू की आई काम करते, आई काम करते, हे जर वाक्य असेल तर हे काय आहे? वाक्य आहे. बघा, शब्दांचं मिळून झालेलं वाक्य आहे. मग यातील या शब्दांना आपण काय म्हणणार आहोत? पद म्हणणार आहोत. काम हे पद आहे. पेन चेंज करू का? काम हे पद आहे, करते हे सुद्धा आपण पदच म्हणणार आहोत, बरोबर आहे. हा बघा, नेक्स्ट बघा, वाक्य म्हणजे शब्दांची मांडणी. वाक्य म्हणजे शब्दांची मांडणी. फक्त शब्दांची मांडणी आहे का? वाक्य म्हणजे शब्दांची नुसती मांडणी आपण म्हणता येईल का? तर नाही. वाक्य म्हणजे कशी पाहिजे? शब्दांची अर्थपूर्ण मांडणी पाहिजे. अर्थपूर्ण कशी पाहिजे? अर्थपूर्ण मांडणी. बघा कसं घेऊ, राहते पाणी बदक, राहते पाणी बदक, असं करून जमेल नाही. काय आपण म्हणणार की पाण्यात असं राहते पाण्यात बदक, मग आपण असं म्हणू की नाही, हे कसं बदक पाण्यात राहते, बदक पाण्यात राहते. मग ती नुसती मांडणी म्हणता येईल का त्याला आपण? तर नाही. ही कशी मांडणी पाहिजे बाळांनो? ही मांडणी अर्थपूर्ण पाहिजे. शब्दांची कशी मांडणी पाहिजे? अर्थपूर्ण मांडणी पाहिजे. ओके, नेक्स्ट बघा, य र ल व यांची उच्चारस्थाने अनुक्रमे या स्वरांच्या उच्चारस्थानानुसार आहेत. चला सांगा कोणत्या उच्चारस्थानानुसार आहे? कोणता उच्चारस्थान आहे? येस ज्योती. क्रमांक 3.
कसा आपल्याला स्वरांसारखा येतो म्हणून त्याला अर्धस्वर म्हणतो. शिवाय त्याला अजून काय म्हणतात? अंतस्थ सुद्धा म्हणतात. काय म्हणतात? अंतस्थ. का बरं? कारण की हे स्पर्श व्यंजने आणि उष्मे यांच्यामध्ये राहतात म्हणून आपण सुद्धा म्हणत असतो अंतस्थ. हो बघा, यांना आपण काय म्हणत असतो? अंतस्थ म्हणत असतो. य र ल व, य र ल अर्धस्वर आहेत. य र ल काय होतो? ई. र चा काय होतो? रु. ल चा लु आणि व चा उ, हा असा त्यांचा उच्चार असतो. य र ल व हे काय आहेत? अर्धस्वर आहेत, व्यंजनाचा प्रकारामधला अर्धस्वर. ओके, येस. नेक्स्ट बघा, नीरव या शब्दाची संधी विच्छेद कसा होतो? बघा नीरज हा शब्द, चला सांगा मग यापैकी कोणता आहे? महेश, ज्योतीचं झालं. अच्छा, ओके. सतीश, येस. ऑप्शन क्रमांक 1 नी अधिक रव, नीरज. ही कोणती संधी आहे बाळांनो? ती आहे विसर्ग संधी आहे. कोणती आहे? विसर्ग संधी. ओके, नेक्स्ट बघा, शकूचा नवरा म्हणजे भोळा सांब या वाक्यातील सामान्य नाम ओळखा. यातलं सामान्य नाम काय आहे? एक आहे सकू, दुसरा आहे भोळा, तिसरा आहे सांब आणि चौथा आहे नवरा. चला सांगा, संधी होते ना ती? Yes, Jyoti, yes, very good. मग सांब म्हणजे काय? बघा इथे लक्ष घ्या, सकूचा नवरा म्हणजे भोळा सांब. भोळा सांब आपण कशाला म्हणतो? सांब म्हणजे शिव, महादेव. आपण महादेवाला काय म्हणतो? देवांमध्ये सगळ्यात भोळे असे देव आपण कोणाला म्हणतो? महादेवाला. मग भोळा सांब आहे म्हणजे काय? की भोळी व्यक्ती आहे. काय आहे? भोळी व्यक्ती आहे.
भोळा सांब आहे म्हणजे आपण काय म्हणतो की ती व्यक्ती कशी आहे? भोळी व्यक्ती आहे. मग याच्यामध्ये सामान्य नाम काय आहे? सांब. काय आहे? सांब. यांनी काय घेतलेलं आहे बघा, विशेष नाम ज्यावेळेस आपण एखाद्याला उपाधी देण्यासाठी करतो, बघा हे काय आहे, तसं जर पाहिलं तर सांब हा काय शब्द येणार आहे? विशेष नाम येणार आहे. सांब हा शब्द काय येणार आहे तसं पाहिलं तर विशेष नाम म्हणून येणार आहे. मात्र हा सांब हा जो शब्द आहे हा कोणाला तरी उपाधी देण्याच्या उद्देशाने ज्यावेळेस वापरतो आपण त्यावेळेस ते विशेष नाम असून सुद्धा काय होतंय? सामान्य नाम होतंय. आता भोळा सांब आहे, भोळा सांब आहे म्हणजे काय, तर ती व्यक्ती भोळी आहे. मग आपण कोणाला तरी भोळा सांब का म्हणतो? कारण की ती व्यक्ती भोळी आहे. म्हणजे हा सांब हा काय कशासाठी वापरला बाळांनो? उपमा देण्यासाठी वापरलेला शब्द असल्यामुळे हा विशेष नाम असून सुद्धा काय झालेला आहे? सामान्य नाम झालेला आहे. काय झालाय? सामान्य नाम झालेला आहे. येस. पुढचं बघा, परभाषेतून आलेल्या शब्दाचं लिंग कसं ठरतं? एक आहे परभाषेतून आलेल्या शब्दाचं लिंग त्याच्या वाक्याच्या अर्थावरून ठरतं. दोन आहे परभाषेतून आलेल्या शब्दाचं लिंग त्याच्या कर्त्याच्या लिंगावरून ठरतं. तीन आहे परभाषेतून आलेल्या शब्दाचं लिंग त्याच्या कर्मावरून ठरतं. आणि चार आहे परभाषेतून आलेल्या शब्दाचं लिंग त्याच्याच मराठी शब्दाच्या लिंगावरून ठरतंय. चला सांगा, वाक्यात वापरलं म्हणून नाम नाही, सामान्य नाम नाही. बघा राजरत्न, त्याच्यामध्ये काय सांगितले त्यांनी की शंकूचा नवरा जो आहे हा भोळा सांब आहे. भोळा सांब आहे म्हणजे भोळी व्यक्ती आहे. भोळा सांब ही जी उपाधी आहे, हे जे विशेषण आहे किंवा ही जी उपमा आहे ती व्यक्तीला करण्यासाठी किंवा व्यक्तीला ती उपाधी, त्याचं काय म्हणतात, विशेष गुण दाखवण्यासाठी दिलेले आहे, म्हणून ते विशेष नाम असून सुद्धा सामान्य नाम झालेलं आहे. आपण कसं म्हणतो, त्याचा मुलगा तर कुंभकर्णच आहे. आता कुंभकर्ण हे विशेष नाम आहे, कुंभकर्ण नाव आहे ना कोणाचं तरी, मग ते विशेषण आहे किंवा विशेष नाम आहे, सॉरी. परंतु ते आपण कुंभकर्ण काय करतो, उपमा देण्यासाठी, अरे कुंभकर्णच आहे बाबा, तो किती झोपतो, मग कुंभकर्ण म्हणजे झोपाळू व्यक्ती, असं वाक्यात वापरलं म्हणून नाही म्हणू शकत आपण त्याला. आपण काय म्हणतो, उपमा देण्यासाठी वापरलं त्यावेळेस ते सामान्य नाम होतंय. येस, ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर आहे बघा, परभाषेतून आलेल्या शब्दाचं लिंग त्याच अर्थाच्या मराठी शब्दाच्या लिंगावरून ठरतं. तो जो शब्द आहे हा कसा ठरला? तर हे पेन, पेन हा शब्द काय आहे? इंग्रजी शब्द आहे. पेन हा शब्द इंग्रजी आहे. मराठीमध्ये आपण त्याला काय म्हणतो? लेखणी म्हणतो. काय म्हणतो? लेखणी. ती लेखणी दे. मग पेनाला पण आपण ते पेन, ती पेन म्हणत नाही, ते पेन म्हणतो ना. हे ऑप्शन मध्ये काय म्हणतात? लेखणी ही आपण हिंदी सॉरी मराठीमध्ये ती लेखणी म्हणतो आणि त्याच्या नावावरून पेन, ते पेन करतो. अच्छा, ते अपवाद येते. नेक्स्ट बघा, बूट.
बूट, बुटाला मराठीमध्ये काय म्हणतो आपण? जोडा किंवा जोडे, है की नाही? जोडा म्हणतो शक्यतो, जोडा, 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 तो जोडा किंवा ते जोड, तो जोडा, है की नाही? मग तो बूट काय झाला? तो बूट. अजून शर्ट, तो शर्ट. सदरा, बघा सदरा किंवा आपण त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो? शर्ट. मराठीमध्ये आपण म्हणतो सदरा. तो सदरा दे, आपण तो सदरा, मग तो तो मराठीमध्ये घेतो म्हणून त्याला इंग्रजी शब्दामध्ये सुद्धा आपण काय घेतो? तोच घेतोय. समजतंय? फुल, आपण फुलाला काय म्हणतो? फ्लावर. इंग्रजीमध्ये काय म्हणतात? फ्लावर. तेच आपल्या मराठी भाषेमध्ये फुल, ते फुल, मग फ्लावरला पण काय म्हणतो आपण? ते फ्लावर, हो की नाही? येस. मग ऑप्शन क्रमांक 4. पुढचा बघा, पर्यायी उत्तरातून अचूक उत्तर शोधा. बघा, काही नामे नेहमी अनेक वचनात आढळतात. उदाहरणार्थ घरे, माणसे, डोहाळे, दारे. चला सांगा. Yes Jyoti, yes, very good. काय येणार आहे याचं उत्तर? Yes Praful, yes, very good. याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक 3, डोहाळे. डोहाळ्यासोबत अजून कोणते कोणते शब्द येतात? चला पटपट सांगा. येस गणेश कदम, येस. फक्त दोनच राजरत्न, अजून सांगा चला. आवाज येत नाही? आवाज येतोय का? चला सगळ्यांना एकदा मला सांगा, आवाज येतोय माझा? आवाज येतोय? येस. देव हा शब्द मी अनेक वचनामध्ये घेतलाय का? बघा, देव हा शब्द मी अनेक वचनामध्ये घेतलाय का? देव, देवे वगैरे असं काय होतंय का? नाही, देव देवच राहतोय, अकारांत आहे तो, लक्षात घ्या. घर हा शब्द सामान्य, सॉरी, एक वचनामध्ये घर, अनेक वचनामध्ये घरे. माणूस एक वचनामध्ये, अनेक वचनामध्ये माणसे. दार दारे, दार दारे. डोहाळे मात्र एक वचनामध्ये पण आपण त्याला डोहाळेच घेतो आणि अनेक वचनामध्ये सुद्धा डोहाळेच घेतो, लक्षात घ्या. अच्छा, आवाज येतोय ना? ओके, ठीक आहे. कमी येतोय, हा थोडासाच प्रॉब्लेम आहे आमच्याकडे माईकचा. अजून ह्याच्यासोबत डोहाळे, शहारे, कांजण्या, हे की नाही, हे शब्द जे आहेत हे काय? शहार, शहारे, येस. शिंपले नाही ना, शिंपले बिंपले कुठून आणले हे? चला पुढचं घ्या. हंस. हंस या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप कोणतं? एक आहे हंसाजी, दोन आहे हंसाबाई, तीन आहे हंसी आणि चार आहे हौसाबाई. चला सांगा. येस, हंस काय येणार आहे? हंसी. काय? हंस, हंसी. परीक्षेमध्ये मुद्दाम असं दिलं जातं हंसिनी, मग ते आपण हंसिनीला करतो, तर हंसिनी नाही, हंस, हंसी, हंसिनी नाही.
नेक्स्ट बघा, पर्यायी उत्तरात चतुर्थी विभक्तीचे संप्रदान कारक अर्थ ओळखा. हा बघा, मी नदीच्या काठाने गेलो. 2 आहे तो घरातून बाहेर पडला. 3 आहे तू रामाला पुस्तक दे आणि 4 आहे तो दिवसाचा चालतो. चला सांगा आता. Yes, very good. अच्छा ठीक आहे. Yes, target 2025. Okay, yes, very good. काय उत्तर येणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर येणार आहे. तू रामाला पुस्तक दे, तू रामाला पुस्तक दे, रामाला पुस्तक दे. हे बघा, रामाला पुस्तक, ला हा प्रत्यय लावलेला आहे. ला हा प्रत्ययाचा कारक अर्थ चतुर्थी संप्रदान आहे. सलाते सला नाते, सलाते एक वचनामध्ये, अनेक वचनामध्ये सला नाते, बरोबर आहे ना? हे दोन जे विभक्ती प्रत्यय आहेत हे कोणाकोणामध्ये येतात बाळांनो? तर चतुर्थी विभक्तीमध्ये आणि द्वितीय विभक्तीमध्ये हे दोन्ही काय असतात? सारखे आहेत, सेम आहेत, मात्र यांचा कारक अर्थ वेगळा आहे. कारक अर्थ काय आहे? वेगळा आहे. बघा, चतुर्थी संप्रदान म्हटलंय किंवा संप्रदान कारक अर्थ विचारलाय. चतुर्थी विभक्तीचा कारक अर्थ संप्रदान आहे. संप्रदान म्हणजे काय बाळांनो? दान देणे, ठीक आहे ना? बघा, तू रामाला पुस्तक दे, इथे दानाचा किंवा भेटीचा अर्थ तुम्हाला क्लिअर होतोय, म्हणून हा काय येणार आहे? चतुर्थी विभक्तीमध्ये येणार आहे. पुढचं पहिल्या वाक्यामध्ये कोणत्या विभक्तीचा प्रत्यय, त्याचा कारक अर्थ काय येईल सांगा चला. नदीच्या, चा या शब्दाला कोणत्या विभक्तीचा प्रत्यय लागलाय? आवाज नाही येते? येतोय ना? येस, अष्टमी. काय येतोय? अष्टमी, षष्ठी. <laughs> षष्ठी. काठाने जर म्हटलं तर ह्या काठाने नेला कोणता लागतोय? तृतीय विभक्ती. तो घरातून बाहेर पडला, घरातून, उनहुन, कुठे लागतं? उनहुन, पंचमी विभक्तीला. कोणाला? पंचमी विभक्ती. हे बघितलं, दिवसाचा कोणता हा? षष्ठी विभक्ती प्रत्यय. कारक अर्थ काय आहे? संबंध आहे. काय आहे? संबंध आहे. येस, अपादान पंचमी. Yes, very good. Next बघा, तुला हवे ते तू घे या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारची सर्वनामे आलेली आहेत? एक आहे प्रश्नार्थक, 2 आहे अनिश्चित, 3 आहे आत्मवाचक आणि 4 आहे संबंधित सर्वनाम. चला सांगा. येस प्रफुल्ल, तुला हवे ते अनिश्चित कसं काय येईल? अनिश्चित कोणी म्हटलं?
येस गोपाल, अनिश्चित कसं येईल बाळा? बघा, तुला जे हवे, तुला हवे ते तू घे. इथे जे पाहिजे, जे तुला हवे ते तू घे, हे काय दाखवतोय? जे ते आपल्याला संबंधी सर्वनाम दाखवतोय. काय दाखवतोय? संबंधी सर्वनाम दाखवतोय. अनिश्चित काय दाखवतं? काय आणि कोण, पण असं की तो प्रश्न म्हणून वापरलेला नाही, अशा वेळेस तो अनिश्चित असतो. प्रश्नार्थक सेम परत काय आणि कोण, कोण काय कोणास कधीही असे, पण त्यांना काय पाहिजे? क्वेश्चन मार्क पाहिजे, प्रश्नार्थक चिन्ह पाहिजे. आत्मवाचक मध्ये काय? आपण स्वतः आणि निज, है की नाही? पुढचं बघा, पंचमुखी हनुमान हे कोणते विशेषण आहे? एक आहे अव्यय, दोन आहे धातू साधित, तीन आहे समास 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 आधी आणि चार आहे विशेष संबंधी संबंधी सर्वनाम, संबंधी विशेषण. काय येणार आहे? येस, कोणत्या आहे? ऑप्शन क्रमांक 3, समास घटित किंवा सामासिक विशेषण म्हणतो आपण त्याला. पंचमुखी हनुमान, पंचमुखी पाच मुखाचे असणारे, पाचमुखी, पाचमुखी काय आहे का? पंचमुखी पाच मुख असणारे, पाच आनन असणारे, आपण त्यांना काय म्हणत असतो? पंचमुखी असं म्हणत असतो की नाही? मग लक्षात घ्या, हा कोणता? हा सामासिक शब्द आहे. कोणता आहे? सामासिक शब्द आहे. कोणता समास? पंचमुखीला कोणता समास येतो जरा सांगा पटकन. Yes Mahesh, very good. Yes, पाच मुखाचा. Yes, very good. कोणता आहे? येस, चुकला महेश, व्हेरी गुड. कोणता आहे? द्विगु आहे. कोणता? द्विगु. पुढचं बघा, खालील समानार्थी शब्दांच्या जोड्या दिलेल्या आहेत, यातील चुकीचा पर्याय सांगा. एक आहे पानपर्ण, दोन आहे महेश शंकर, तीन आहे शत्रू दुश्मन आणि चार आहे संहार रक्षण. कसला आवाज आहे? दोन कोणी म्हटलं? राजरत्न कसं काय? ये Jyoti very good, Praful very good, Ramesh good, Mahesh good, yes very good. बघा ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर आहे संहार. संहार करणे म्हणजे काय करणे बाळा? नाश करणे, नष्ट करणे, नाश करणे किंवा नष्ट करणे. आणि आपण काय म्हणतात? जपणे, जोडी आहे, समानार्थी नाहीये, ही विरुद्धार्थी बरोबर आहे. महेश शंकर हे पण बरोबर, शत्रू दुश्मन हे सुद्धा बरोबर आहे. ओके, <laughs> येस, मर्डर करणे. पुढचं बघा, जे टाळले जाऊ शकत नाही ते म्हणजे एक आहे अद्भुतपूर्ण, दोन आहे अनाठाई, तीन आहे अभाव आणि चार आहे अपरिहार्य. चला सांगा. प्रफुल्ल, व्हेरी गुड बाळा. Ramesh, yes, very good. Jyoti good, Rajratna good, Mahesh good, yes, very good. बघा ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर आहे अपरिहार्य. जे टाळले जाऊ शकत नाही, ज्यांना काही टाळू शकत नाही, हे अगदी अपरिहार्य आहे. म्हणजे याला आपण टाकूच शकत नाही, टाळूच शकत नाही, याला काही ऑप्शनच नाही, आपण त्याला असं अपरिहार्य असं म्हणतो. अद्भुतपूर्ण, जे फार अद्भुत आहे, अद्भुतपूर्ण आहे. अनाठाई, ज्याचा ठाई घेता येत नाही, ठाव घेता येत नाही, त्याला आपण काय म्हणतो? अनाठाई म्हणतो. काय अनाठाई काम लागलं रे बाबा, अनाठाई. ओके, येस, अटळ, येस, अपरिहार्य, अटळ. व्हेरी गुड बाळा ज्योती. नेक्स्ट घ्या, नाडी सापडणे या वाक्प्रचाराचा अर्थ. एक आहे दोरी घट्ट बांधणे, एक आहे दोरी घट्ट बांधणे, दोन आहे अंदाज घेणे, तीन आहे गुंता. महेश व्हेरी गुड बाळा. रमेश नाही ना, रमेश. शरद येस, शरद कसं काय बाळा शरद? सतीश गुड. अरे बाळांनो, नाडी सापडणे बघा, अंदाज घेणे, नाडी सापडणे, अंदाज घेणे, किंवा आपण म्हणतो ना त्यांनी माझी नाडी किंवा त्यांनी माझी दुखती नस पकडली. नाडी सापडणे म्हणजे काय? अंदाज घेणे. खळा टाकणे म्हणजे पण अंदाज घेणे, खळा टाकून बघ, ठीक आहे, खळा टाकून घेणे म्हणजे सुद्धा अंदाज बघणे, हा, किंवा अंदाज घेणे. उठा राष्ट्रवीर हो, सज्ज व्हा वा उठा चला, या वाक्यामध्ये कोणता रस आहे? एक आहे वीर रस, दुसरा आहे शृंगार, तिसरा आहे रौद्र आणि चौथा आहे बीभत्स रस, रूप नाही रस. सतू येस बाळा, हाय, नमस्कार, गुड इव्हनिंग. कैलास रस आहे वीर रस. आणि शेवटचा प्रश्न बघा, चला सांगा, दिसत नाहीये का? चला यातलं ऑप्शन सांगा बघा. प्रफुल्ल परत एकदा बघा. Jyoti, very good Jyoti. The icon नाही. Mahesh, very good Mahesh, the icon नाही. Ajay very good. Jyoti परत एकदा बघा बाळा. हा ज्योतीचं बरोबर. कोणाचं चुकलं होतं? प्रफुल्ल. हा प्रफुल्ल बघा एकदा. सत्तू, व्हेरी गुड बाळा. राजरत्न येस. बघा याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पितृ अधिक आज्ञा. त्याचं काय होतं? पित्राज्ञा, बरोबर आहे. कवीश्वर हे बरोबर आहे बाळा. कवी, कविच्छा असेल किंवा कवीश्वर असेल, हे संस्कृत शब्द कायम रस्वातच असतात. महा अधिक ईश महेश हे पण बरोबर आहे. गुणादेश संधी आहे, बरोबर आहे ना? येस. चला अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर इथे झालेलं आहे, संपलेलं आहे. ओके.